Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि ह्या कळ्या बघून तुमच्या लक्षातच आले असेल की हे आहे ब्रह्मकमळाचे प्लांट आणि त्याला मस्त अशा कळ्या लागलेल्या आहेत. मागच्या वर्षीसुद्धा त्याला भरपूर असे फुलं लागले होते, यावर्षी पण त्याला मस्त अशा कळ्या आलेल्या आहेत. आणि हे सुद्धा एक इंडोर प्लांट आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता चेरी टोमॅटोचं प्लांट आहे. असं एक एक प्लांट करून या छतावर मस्त अशी बाग तयार झालेली आहे. म्हणजे इथे हे बघू शकता तुरीचं सुद्धा झाड आहे. इथे प्लांट लावण्यासाठी इथे पिशव्यांचा सुद्धा मस्त असा उपयोग घेतलेला आहे. आणि इथे व्हेजिटेबल्स, काही फ्रूटचे प्लांट, इंडोर आउटडोर असे मिळून ही बाग तयार झालेली आहे. आणि इथे जे तुम्हाला माती माती छतावर दिसत आहे तर ही इथे पावसाचं वातावरण आहे आणि त्यामुळेच असं छतावर हे माती चिकटलेली आहे. इथे बघू शकता ही आंबट चुका आहे, मस्त अशी तयार झालेली आहे आणि ती काही भाजी करण्यासाठी तोडून सुद्धा घेतलेली आहे. इथे चिया सीड सुद्धा आहे. जे आधीचे प्लांट बघितले होते ते चिया सीडचे आहेत, त्याचे सुद्धा बी टाकलं होतं त्यापासून ते प्लांट तयार झाले. इथे सुद्धा एक हे छोट्या टोमॅटोचं प्लांट, हळद आहे. आणि हे बघू शकता हे ज्या छोट्या छोट्या बोंड्या लागलेल्या आहेत तर हे प्लांट आहे तिळाचं, जे व्हाईट तीळ असतात त्याचं. आणि त्याचे फुलं तर खूप सुंदर असतात व्हाईट कलरमध्ये आणि खूप असे नरम नरम असे असतात, ते मला खूप आवडतात. आणि हे आहे एक तुरीचं झाड. हे परत एक राजगिरा, याच्यामध्ये राजगिरा हा तयार झालेला नाही, कोवळाच आहे. आणि आज वातावरण सुद्धा मस्त असं पावसाचं आहे, खूप असे ढग काळे कुट्ट झालेले आहेत. आणि इथे बघू शकता हे छोट्या छोट्या अशा वेस्ट सामानाचा सुद्धा या बागेमध्ये उपयोग घेतलेला आहे. हे डब्बे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा. आणि हे बघू शकता एक मस्त असं कलिंगड तयार झालेलं आहे या बागेमध्ये. हा इथे जे भुईमुंग असतो त्याचं सुद्धा एक प्लांट आहे. आणि हा कढीपत्ता बघू शकता तुम्ही, असं वाटतं की हा मातीमध्ये जमिनीमध्येच लावलेला आहे, तर तो जमिनीमध्ये लावलेला नसून तो एक अशा बकेटीमध्ये लावलेला आहे. बकेटीचा सुद्धा उपयोग घेतलेला आहे. आणि त्यामध्ये बघू शकता खूप मस्त अशी त्याची वाढ झालेली आहे. हे एक सुद्धा इथे पारिजातक आहे, ते सुद्धा वेस्ट पडलेल्या बकेटीमध्येच लावलेलं आहे. तिथे बघू शकता हे परत एक तुरीचं झाड आणि त्याला फुलं सुद्धा लागलेले आहेत. काही दिवसांनी त्याला शेंगा सुद्धा येतील. म्हणजे ज्या आपण शेतामध्ये शेंगा खातो त्याच्या लवकरच म्हणजे आधीच याला मस्त अशा शेंगा लागतील. आणि त्या सुद्धा छतावर स्वतःच्या हाताने लावलेल्या. आणि इथे बघू शकता हे मिरचीचे झाडं आहेत. काळ्या मिरच्या म्हणजे खूप तिखट अशा ह्या मिरचीचं एक झाड आहे. मस्त त्याला अशा शेंगा सॉरी मिरच्या येत आहेत. इथे थोडी पालकसुद्धा आहे, मस्त खुडून घेतलेली आहे काही. आणि इथे बघू शकता हे आळूचे पानं आहेत, किती मस्त असे वड्या करण्यासाठी तयार झालेले आहेत. हे सुद्धा एक शोचं प्लांट, इंडोर प्लांट आहे. इथे परत मिरचीचे प्लांट आलेले आहेत आणि ह्या मिरच्या बघू शकता, याला सुद्धा मस्त असे फुलं आलेले आहेत आणि खूप हेल्दी अशा मिरच्या आहेत. इकडे ही एक मिरचीचं प्लांट, टोमॅटो, कोथिंबीर, इकडे एक कडुलिंबाचं सुद्धा झाड लावलेलं आहे या छतावर. इकडे परत कलिंगड चा वेल आहे, त्याला सुद्धा फुल आलेलं आहे. इकडे पुदिना आणि इथे बघू शकता कसे वेस्ट पडलेल्या माठाचा सुद्धा या छतावर उपयोग घेतलेला आहे. या आणि इथे बघू शकता हे जे मुंगण्याचे शेंगा आहेत, म्हणजे जी मटकी असते त्याचे सुद्धा एक झाड आहे, त्याला सुद्धा मस्त असे शेंगा आलेल्या आहेत. इकडे हे बघू शकता कोलियस आणि इकडे वेल लावलेले आहेत, म्हणजे इथे मिरच्या आहेत, हे वालाचे शेंगा आहेत, इकडे हे खरबुजाचे सुद्धा वेल आहेत. इकडे परत हे छोटे छोटे टोमॅटो आहेत. इकडे माझ्या माहेरी याला भेद्र असे म्हणतात, म्हणजे छोटे जे टोमॅटो असतात त्याला त्याची भाजी खूप चविष्ट होते, भाजी चटणी अशी खूप छान लागते चवीला. आणि इकडे बघू शकताय वालाची शेंगा आहे, दोडक्याचा वेल. आणि हे गार्डन आहे माझ्या ताईचं, तिने बघू शकता हे 6 महिन्यामध्येच एवढं गार्डन मस्त तयार केलेलं आहे छतावरच. आणि वेल जाण्यासाठी बघू शकता तिने अशा छतावर ह्या काटेरी फांद्या आणून टाकलेल्या आहेत आणि खराब झालेल्या सायकलचा सुद्धा हे वेल वर जाण्यासाठी उपयोग घेतलेला आहे. म्हणजे या छतावर किती मस्त असा वेस्ट सामानाचा उपयोग झालेला आहे. म्हणजे जे भंगार सामान असतं ते फेकून न देता असे आपण त्यामध्ये प्लांट लावू शकतो. माझ्या बागेमध्ये सुद्धा मी असंच करून माझ्या बागेमध्ये खूप साऱ्या वेस्ट पडलेल्या सामानाचाच उपयोग घेतो आणि प्लांटसुद्धा आपण लावू शकतो आणि त्याला बाग तयार करण्यासाठी खर्चसुद्धा कमी येतो. आणि हा एक वेल आहे ताईच्या म्हणजे गेटच्या जवळच असा लावलेला आहे. तर बघू शकता हे किती मस्त असं तो वेल झालेला आहे. आणि इकडे हे बघू शकता टोंगळ मोडीचं हे एक मी आयुर्वेदिक प्लांट आहे ते आणलेलं आहे, तिच्याकडूनच मी हे प्लांट आणलेलं आहे. ते आता मी माझ्या एका कुंडीमध्ये लावून घेत आहे, कारण मी कुठेही गेली तर तिथून प्लांट घेऊन येते. म्हणजे इथे बघू शकता, हे मी अशा पद्धतीने लावलेलं आहे. त्याच्या रूटसहित मी ते उपटून आणलेलं आहे आणि ते वातावरण आता सध्या पावसाचं असल्यामुळे या वातावरणामध्ये कुठलेही प्लांट असो ते खूप लवकर लागतात. आणि हे जे तेलाच्या कॅनी आहेत त्यामध्ये मी आता हे जे मिरचीचे सुद्धा मी खूप सारे प्लांट ताईच्या बागेतूनच आणलेले आहेत. तिच्याकडे खूप सारे मिरच्या, टोमॅटो असे प्लांट आहेत, तर ते त्यातलेच काही मी रोप हे घेऊन आली आणि ते सुद्धा आता माझ्या बागेमध्ये मी 2 दिवस झाले अगोदर हे आणलेले आहेत. आणि पाऊस जास्त होता त्यामुळे असे एका जागेत एका कुंडीमध्ये असे ठेवले होते, तर तेच आता मी लावून घेत आहे. इकडे बघू शकता, हे मी टोमॅटोचं मस्त असे हेल्दी प्लांट आहेत. एवढंच रोप जर आपल्याला नर्सरीतून विकत आणायचं असलं तर म्हणजे विकत आणायचं तर ते महाग देतात आणि हे मला फ्रीमध्ये असे प्लांट मिळालेले आहेत. मी कुठूनही असे प्लांट घेऊन येऊन माझ्या बागेमध्ये लावते. हे बघू शकता, मी हे जे टोमॅटोचं झाड आहे ते अशा पद्धतीने या कुंडीमध्ये एक लावून घेत आहे. अशाच प्रकारे मी एक एक करून असे हे प्लांट ज्या माझ्या कुंड्या रिकाम्या आहेत, जे तेलाच्या कॅनी अशामध्येच मी हे जे प्लांट आहेत हे लावून घेत आहे. मस्त हेल्दी असं हे रोप आहे आणि याला लावणेसुद्धा असं काही याला लावणेही सोपे आहे. आपल्याकडे जी माती आहे त्यामध्ये सुद्धा आपण असे हे प्लांट लावू शकतो. इकडे बघू शकता, भरपूर असं मी हे मिरच्याचं, टोमॅटोचं रोप ताईकडून आणलेलं आहे.